बातमी आहे तीर्थक्षेत्र वडज येथून. आज माघ पौर्णिमेच्या निमित्ताने वडज या ठिकाणी श्री खंडोबा देवाच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने तालुक्यातील हजारो भाविक भक्तांनी कुलस्वामी खंडेरायाचे दर्शन घेतले. भाविकांनी भंडारा व खोबऱ्याची तरी भरत कुलस्वामी खंडेरायाचा जयघोष केला. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने हरिकीर्तन तसेच भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आलेल्या भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन घेता यावे म्हणून श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे वतीने दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली होती. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखे यांनी कुलस्वामी देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष विजय चव्हाण आणि सेक्रेटरी ॲडव्होकेट उल्हास चव्हाण यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
सिंगल लाईन करा, करा सिंगल लाईन. सिंगल लाईन करा, चला पुढे. चला डोकं टेका, चला. चला पुढे. चला पुढे चला.
शिंदे परिवाराचं कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सहर्ष
नैवेद्य वगैरे असेल काही चालत राहा, फक्त चालत राहा. वतीने हार्दिक स्वागत.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज माघ पौर्णिमा आहे आणि याच माघ पौर्णिमेच्या निमित्तानं तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी खंडोबा रायाची मोठी यात्रा या ठिकाणी भरलेली आहे. अगदी अ, जिल्हाभरातून म्हणा किंवा राज्यभरातून म्हणा, अनेक भाविक भक्त, लहान थोर, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी अ, श्री खंडोबा रायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खरं तर याच यात्रा उत्सवाच्या निमित्तानं भव्य बैलगाडा शर्यतींचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर या श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे सेक्रेटरी माननीय चव्हाण साहेब माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. अ, चव्हाण साहेब, कशा पद्धतीनं आज या माघ पौर्णिमेच्या निमित्तानं यात्रा उत्सवाचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि कसं नियोजन आहे आपल्या अ, कुलस्वामी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं?
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज यात्रेनिमित्त जेवढे भाविक भक्त आलेले आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आणि माघ पौर्णिमा ही यात्रा असते. आमच्या कुलस्वामी खंडेरायाच्या चार यात्रा असतात. दसरा असतो, चैत्र पौर्णिमा असते, चंपाषष्ठी असते आणि माघ पौर्णिमा. तर त्या वर्षभरातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची यात्रा असते ही माघ पौर्णिमा असते. तर आपलं हे जे कुलस्वामी खंडेरायाचे ठाणे हे मूळ पालीचे आहे, त्यामुळे जे पालीच्या खंडोबाला जाऊ इच्छित नाहीत ते सर्व भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तर आज सर्वप्रथम आपल्याकडं जी यात्रेची सुरुवात होते ती ह्या यात्रेच्या पंधरा दिवस अगोदर जो हरिनाम सप्ताह असतो त्या सप्ताहाने सुरुवात होते आणि तो सप्ताह पंधरा दिवस चालल्यानंतर आजचा हा माघ पौर्णिमेचा दिवस येतो. तर ह्या माघ पौर्णिमेच्या दिवशी सुरुवातीला सकाळी पाच वाजता महाअभिषेक केला जातो. त्या महाअभिषेकाला परिसरातील बरेच भाविक भक्त उपस्थित राहतात आणि गावातील ज्या महिला आहेत ह्या रात्री दोन वाजता उठून नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक करतात आणि सकाळी सहाच्या आरतीला प्रत्येक घरोघरचा पुरणपोळीचा किंवा गोडाचा नैवेद्य आणला जातो. त्यानंतर गावातून जी श्रींची आपली प्रतिमा असते आमची कुलस्वामी खंडेरायाची, याची मिरवणूक पालखीद्वारे गावातून काढली जाते. ती मिरवणूक वाजत गाजत या ठिकाणी येते आणि या ठिकाणी यात्रेला सुरुवात होते. आणि साधारण बारा वाजता बैलगाड्यांच्या शर्यती समोर जो आपला डोंगर आहे त्या डोंगरावर सुरू होतात आणि दिवसभर म्हणजे सकाळी सहा वाजेपासून दर्शनाची रांग सुरू झाली आहे. तुम्ही आता परिसरामध्ये बघितलं असेल, ही रात्री दहा वाजेपर्यंत चालू असते. मग येणाऱ्या भाविकांची या ठिकाणी गैरसोय होऊ नये म्हणून बंदोबस्त असतो पोलिसांचा, तोही अपुरा पडत असल्यामुळं आपल्याकडे I T आयचं कॉलेज आहे, तर त्या कॉलेजचे जे विद्यार्थी असतात ते पण अशा तीन शिफ्टमध्ये आम्ही या ठिकाणी सकाळी सहा वाजेपासून लावले जातात. आमच्या मंदिराचे कर्मचारी आहेत, विद्यालयाचे शिक्षक आहेत, I T आयचे शिक्षक आहेत, हे सर्वजण या ठिकाणी नियोजनाला थांबतात. मग या ठिकाणी भाविकांच्या पार्किंगची व्यवस्था असेल किंवा येण्या जाण्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ही सर्व संस्थेच्या वतीने आपण या ठिकाणी करत असतो. आणि ह्या यात्रेमध्ये वडजच्या वडज गावचे जे लोक काय बाहेर परिसरामध्ये असतात किंवा परगावी किंवा परदेशात असतात ते सर्वजण या ठिकाणी यात्रेला येतात आणि आज दिवसभर या ठिकाणी हा यात्रेचा संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो चालला जातो. यात्रेच्या परिसरामध्ये काही खाण्याच्या किंवा खेळण्याची किंवा इतर ज्या वस्तू आहेत संसारी त्याची दुकानं लागली जातात मोठ्या प्रमाणामध्ये. त्यांचे पण नियोजन आम्ही व्यवस्थित करत असतो. का महिलांसाठी जे काही विक्रीचं असतं ते आम्ही एका साईडला ठेवतो का जेणेकरून तिथं कोणत्या प्रकारचा डिस्टर्ब होऊ नये म्हणून. आणि आतापर्यंत माझ्या मते सकाळी सहा वाजेपासून कमीत कमी लाख दीड लाख रुपये तर सहज गेले असतील आणि आता हा थोडा गॅप असतो आणि चार पाचच्या नंतर पुन्हा भाविकांची गर्दी या ठिकाणी वाढली जाते रात्री दहा वाजेपर्यंत. आज या ठिकाणी सात ते नऊ पुन्हा कीर्तन होईल. त्याच्यानंतर उद्या या
आज कोणत्या महाराजांचं कीर्तन आहे?
नामदेव महाराज चव्हाण आमच्याच गावचे महाराज आहेत, ते दरवर्षी यात्रेच्या दिवशी त्यांचा दिवस असतो आणि ते
माझ्यासोबत कुलस्वामी देवस्थान ट्रस्टचे विद्यमान कार्याध्यक्ष विजयदादा चव्हाण आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. दादा, प्रथमतः आपलं मनापासून स्वागत आहे. यात्रा उत्सव सुरू आहे, कशा पद्धतीचं नियोजन असतं आणि कुलस्वामी खंडेरायाचा काय महिमा आहे?
आता हे देवस्थान तसं आमचं तीर्थक्षेत्र ब दर्जात आता म्हण गणलं झालं आहे, म्हणजे तीर्थक्षेत्राचा ब दर्जा मिळालेला आहे. त्याच्यामुळं भाविकांची जी ओघ आहे इथं हा भरपूर मोठ्या प्रमाणात असतो नेहमी. रविवार, पौर्णिमा, यात्रा उत्सव या टायमाला भाविक हे नवस फेडण्यासाठी, नवस करण्यासाठी नेहमी मंदिरात ये जा चालू असते. त्याच्यामुळंच ब दर्जा प्राप्त झाला आहे. आणि शासनाकडून सुद्धा आम्हाला ब दर्जामध्ये काही सुधारण्याची कामं, भक्तांच्या सोयी करण्याच्या सुविधा प्राप्त करून घे घेतो आम्ही त्याच्यात. आणि यात्रेचं महत्त्व सांगायचं म्हणजे यात्रा हे ना हा खंडोबा नवसाला पावणार आहे, त्याच्यामुळं प्रति जेजुरी त्याच्यापेक्षा अधिक जास्त महत्त्व या खंडोबाला आहे. नवसाला पावणारा देव आहे असं, त्याच्यामुळं या देवस्थानची ख्याती महाराष्ट्रभर सगळीकडे पसरलेली आहे.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या अगदी सहा दिवसांवरती मतदान येऊन अ, ठेपलेलं आहे. काय त्याचा परिणाम जाणवतो की मागच्या वर्षीच्या तुलनेत याही वर्षी तितकीच भाविकांची गर्दी आहे?
नाही, तसा इथं म- आज या उलट अ, रविवार आणि पौर्णिमा एकत्र आल्यामुळं इतर यात्रेपेक्षा आता गर्दी भरपूर आहे, लोक भरपूर येतात. जरी यात्रा तुमचा प्रचार चालू असेल तरी पण इथं आम्हाला काही फरक पडला म्हणजे तसं लोकांनी ते टाळाटाळ केलेली नाही, भरपूर हे होऊन राहील.